नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या 5 घटकांसह दही मिसळू नका, ते लगेच विष बनते. दही हा भारतीय स्वयंपाकघराचा अविभाज्य भाग आहे. पराठ्यांसोबत खाल्ले तरी, रायत्यात मिसळले तरी किंवा लस्सी म्हणून प्यायले तरी दही हे एक सुपरफूड मानले जाते, जे शरीराला थंड करते, ते मजबूत करते आणि पचनशक्ती वाढवते. आयुर्वेदानुसार दही हा एक सात्विक आहार आहे, जो पोटासाठी फायदेशीर आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. पण तुम्हाला माहिती आहे का की जर दही चुकीच्या घटकांसह सेवन केले तर हे अमृत विष बनू शकते. यामुळे शरीरात विषारी पदार्थ जमा होतात, पचन बिघडते आणि हळूहळू त्वचेचे आजार, पोटदुखी, गॅस, ॲलर्जी, अगदी सांधेदुखी आणि रक्तसंक्रमण असे अनेक गंभीर आजार होऊ शकतात. आयुर्वेदात याला विरोधाभासी आहार म्हणतात, म्हणजेच दोन गोष्टीचे मिश्रण जे एकमेकांचे गुणधर्म नष्ट करतात आणि शरीरासाठी हानिकारक बनतात. चला तर मग जाणून घेऊया की कोणत्या 5 गोष्टी दह्यात कधीही मिसळू नये आणि त्यामागील वैज्ञानिक कारण समजून घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप नाविन्यपूर्ण असणार आहे, म्हणून तो शेवटपर्यंत नक्की पहा. क्रमांक 1, दही आणि कांदा हे एक विषारी मिश्रण आहे. दही आणि कांदा दोन्ही स्वतःमध्ये आरोग्यदायी आहेत, परंतु त्यांचे मिश्रण पोटासाठी विषारी मानले जाते. आयुर्वेदानुसार दह्याचा थंडावा असतो, तर कांदा स्वभावाने गरम असतो. जेव्हा दोन्ही एकत्र खाल्ले जातात तेव्हा शरीरात आम्लता आणि विषारी पदार्थ तयार होतात. संभाव्य दुष्परिणाम: पचनसंस्था कमकुवत होते, शरीरात गॅस, जळजळ आणि जडपणा जाणवतो, चेहऱ्यावर फोड, मुरुमे आणि पुरळ दिसतात, त्वचा कोरडी किंवा खाज सुटू लागते. काय करावे? जर तुम्हाला रायता आवडत असेल तर कांद्याऐवजी दह्यात काकडी, पुदिना किंवा धने घाला. हे दह्याचे गुणधर्म वाढवतात आणि त्याचा थंड प्रभाव वाढवतात. काहीही नुकसान नाही. दुसरे म्हणजे दही आणि लिंबू. आम्ल विस्फोट. लिंबूमध्ये सायट्रिक आम्ल खूप जास्त असते. जेव्हा तुम्ही ते दह्यामध्ये मिसळता तेव्हा दह्यामधील प्रथिने तुटू लागतात आणि ते दही बनते, म्हणजेच ते एक प्रकारचे कुजलेले दही बनते, जे पोटासाठी खूप हानिकारक आहे. नुकसान: आम्लता आणि गॅस वाढतो. दह्यामधील कॅल्शियम आणि लिंबूमधील आम्ल यांच्या प्रक्रियेमुळे पोटात कॅल्शियम सीडर्स तयार होतात, जे पचनास अडथळा आणतात.
बद्धकोष्ठता आणि पोटदुखीमुळे देखील शरीरात दीर्घकाळात कॅल्शियमची कमतरता निर्माण होऊ शकते. काय करावे? जर तुम्हाला दही अधिक चविष्ट बनवायचे असेल तर लिंबूऐवजी थोडे काळे मीठ किंवा भाजलेले जिरे पावडर घाला. यामुळे पचनक्रिया सुधारते. क्रमांक 3, दही आणि मासे हे एक घातक मिश्रण आहे. हे सर्वात धोकादायक मिश्रण आहे. मित्रांनो, आयुर्वेदात दही आणि मासे हे विषारी पदार्थापासून बचाव करणारे पदार्थ मानले जातात. जरी दोन्ही चवीला चांगले असले तरी ते त्वचेचे विकार, रक्तातील अशुद्धता, पोटातील विषारी पदार्थ आणि अगदी त्वचेचे आजार देखील निर्माण करू शकतात. दह्याचा थंडावा असतो तर मासे गरम असतात. या दोन्हींचे मिश्रण केल्याने शरीराचे तापमान संतुलन बिघडते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. म्हणूनच आयुर्वेदानुसार फिश करीमध्ये दही घालणे हानिकारक मानले जाते. दुष्परिणामांमध्ये त्वचेवर पांढरे डाग, काचेवर फोड येणे, खाज सुटणे, त्वचेची ॲलर्जी, पचनक्रिया बिघडणे, अशुद्ध रक्त आणि फिकट रंग यांचा समावेश आहे. काय करावे? जर तुम्हाला मासे खायचे असतील तर किमान 4 ते 5 तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी दही खा. क्रमांक 4, दही आणि दूध किंवा तूप हे पचनाचे शत्रू आहेत. मित्रांनो, दही आणि दूध किंवा तूप हे दोन्ही दुग्धजन्य पदार्थ आहेत, पण त्यांची रचना आणि स्वरूप वेगळे आहे. दही आम्लयुक्त असते तर दूध अल्कधर्मी असते. जेव्हा हे एकत्र खाल्ले जाते तेव्हा शरीराचे पचन संतुलन बिघडते. तोटे: पोट फुगणे, गॅस आणि जुलाब, पचन रसांमध्ये असंतुलन, शरीरातील चरबी वाढणे, आतड्यांमधील बॅक्टेरियाचा त्रास. काय करावे? जर तुम्हाला तूप खायचे असेल तर ते गरम अन्नात घाला, दह्यासोबत नाही. दिवसा दही आणि रात्री दूध खा. दोन्ही कधीही एकत्र घेऊ नका. क्रमांक 5, दही आणि फळे, विशेषतः पेरू, केळी, आंबा हे पोटात विष आहे. मित्रांनो, फळांमध्ये दह्याचे मिश्रण करून बनवलेले फळांचे दही किंवा फळांचे रायते आकर्षक दिसते आणि चवीला थोडं गोड लागते. तथापि आयुर्वेद हे एक धोकादायक मिश्रण मानतो. फळे आणि दही दोन्हींची पचनगती वेगळी असल्याने फळे लवकर पचतात तर दही हळूहळू पचते. एकत्र खाल्ल्याने आतड्यांमध्ये किण्वन वायू सुरू होतो, ज्यामुळे पोटात विषारी परिणाम होतो.
दुष्परिणामांमध्ये गॅस, पोटदुखी, फुगणे, चेहऱ्यावर पुरळ आणि त्वचेची ॲलर्जी, शरीरातील विषारी पदार्थ वाढणे, जडपणा आणि तंद्री यांचा समावेश होतो. केळी आणि दही ही विशेषतः धोकादायक फळे आहेत, ज्यामुळे श्लेष्मा, सर्दी आणि ॲलर्जी होतात. पेरू आणि दहीमुळे पोटदुखी आणि अतिसार होतो. आंबा आणि दही हे उष्णता आणि थंडीचे मिश्रण आहे, ज्यामुळे पचन समस्या उद्भवतात. काय करावे? जर तुम्हाला फळे खायची असतील तर दह्याच्या किमान 1 तास आधी किंवा नंतर खा. सकाळ फळांसाठी उत्तम असते आणि दुपार दह्यासाठी उत्तम असते. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अतिरिक्त माहिती. दही खाण्याची योग्य वेळ. आयुर्वेदानुसार रात्री दही खाणे टाळा, कारण ते थंड असते आणि रात्री श्लेष्मा वाढवते. यामुळे सर्दी, खोकला, ॲलर्जी आणि सायनस होऊ शकतो. दह्यात गूळ किंवा काळी मिरी घाला. यामुळे पचन होण्यास मदत होते आणि दुष्परिणाम कमी होतो. रिकाम्या पोटी दही खाणे टाळा. सकाळी रिकाम्या पोटी दही खाल्ल्याने ॲसिडिटी आणि गॅस होऊ शकतो. नेहमी ताजे दही खा. दिवसभराचे किंवा आंबट दही हानिकारक असते. उन्हाळ्यात दही खा आणि हिवाळ्यात ते कमी करा. दह्याच्या स्वरूपामुळे हिवाळ्यात श्लेष्मा आणि सर्दी वाढते. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठे पाहत आहात आणि तुम्हाला तो कसा वाटला, कृपया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आधुनिक विज्ञान काय म्हणते? मित्रांनो, आधुनिक दृष्टिकोनातूनही हे संयोजन हानिकारक मानले जाते. मासे आणि दही प्रथिने आणि चरबीचे असंतुलन निर्माण करतात, ज्यामुळे पचन मंदावते. दही आणि फळांमध्ये लॅक्टोज आणि फ्रुक्टोजची पचनगती वेगळी असते, ज्यामुळे पोट फुगणे आणि गॅस होतो. दही आणि लिंबू आम्ल प्रोटीन प्रतिक्रिया निर्माण करतात, ज्यामुळे पोटात लॅक्टिल आम्ल वाढते. म्हणून हे आयुर्वेदिक तत्व वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे. दह्याचा जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी या घटकांसह ते खा. भाजलेले जिरे आणि काळे मीठ पचन सुधारते. काकडी, पुदिना आणि धने थंडावा आणि अँटीऑक्सिडंट प्रभाव प्रदान करतात. थोड्या प्रमाणात गोड चव आणि ऊर्जा वाढवते. भाजलेले चणे पावडर किंवा ओरडाचे बी गॅस होण्यास प्रतिबंध करते. रायता म्हणून जेवणात ते घालल्याने शरीर थंड होते. दही खरोखर अमृत आहे. ते पचन, हाडांची ताकद, रोगप्रतिकारक शक्ती आणि त्वचेचे आरोग्य सुधारते. तथापि चुकीच्या घटकांसह सेवन केल्यास ते हळूहळू विषासारखे कार्य करते. आयुर्वेदाचा सिद्धांत आहे, विरुद्ध आहार विषम तुल्यम भवती, म्हणजे चुकीच्या मिश्रणासह अन्न शरीरात विषासारखे कार्य करते. म्हणून लक्षात ठेवा की कधीही दही कांदे, लिंबू, मासे, तूप, दूध किंवा फळांसोबत एकत्र करू नका. ते योग्यरित्या खा, योग्य वेळी खा, तरच ते खरोखर अमृत होईल. शेवटचा सल्ला, दिवसा ताजे दही खा, रात्री नाही. जर तुम्हाला सर्दी किंवा फ्लू झाला असेल तर दही टाळा. जर तुम्ही चुकून या पदार्थांसोबत दही खाल्ले तर लगेच एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर हळद मिसळून प्या. हे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. जर तुम्हाला तुमचे आरोग्य सुरक्षित ठेवायचे असेल तर या चुकीच्या संयोजनांपासून दूर राहा आणि आयुर्वेदिक तत्वानुसार खा. लक्षात ठेवा, अन्न हे औषध आहे, परंतु चुकीचे संयोजन विष बनते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या आपण एक नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत निरोगी आणि आनंदी रहा. धन्यवाद.